मजकुराची माहिती न देता माझी सही कशी वापरली? संतोष देशमुखांच्या भावाचा वकिलांसोबतचा कॉल व्हायरल, याचिका मागे घेतली. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील याचिकेबाबत एक मोठी अपडेट समोर आली आहे. संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी औरंगाबाद खंडपीठात दाखल केलेल्या याचिका प्रलंबित ठेवण्याची न्यायालयाला विनंती केली आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणात तपासाला दिशा देण्यासाठी धनंजय देशमुखांची याचिका दाखल केली होती. तपास यंत्रणेला आणखीन वेळ द्यावा असं म्हणत पुढील तपासणी न घेण्याची त्यांनी विनंती केली आहे आणि अशातच धनंजय देशमुख यांनी उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठात दाखल केलेली याचिका मागे घेतली आहे. ही याचिका मागे घेतल्यानंतर त्यांचे वकील आणि धनंजय देशमुख यांचा एक कॉल व्हायरल झालेला आहे. या व्हायरल कॉलच्या क्लिपमुळे सध्या चर्चेला उधाण आले. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील मास्टरमाइंड मंत्री धनंजय मुंडे यांचा निकटवर्तीय वाल्मिक कराड असल्याचा आरोप केला जात आहे आणि त्यांच्यावर हत्येचा गुन्हा दाखल करा आणि मोक्का लावा अशी मागणी धनंजय देशमुख यांनी याचिकेत केली होती. तसेच धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी या याचिकेत केली होती. मात्र आज याचिका मागे घेण्यात आल्याचं कथित व्हायरल कॉलच्या क्लिपमुळे पुढे आलंय. संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा तपास CIDकडून सुरू असताना मागच्या आठवड्यात एक याचिका ॲडव्होकेट सोळंके यांनी उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठात दाखल केली. या याचिकेमध्ये वाल्मिक कराड यांना आरोपी बनवण्यात यावं तसेच धनंजय मुंडे यांचा राजीनामा घ्यावा अशा अनेक बाबींचा समावेश या याचिकेत केला होता. तर याचिकाकर्ते म्हणून या संतोष देशमुख यांचा भाऊ धनंजय देशमुख यांचं नाव होतं. मात्र आज अखेर ही याचिका मागे घेण्यात आली आहे. मात्र अशा प्रकारची याचिका मला न विचारता दाखल करण्यात आल्याचं मत धनंजय देशमुख यांनी व्यक्त केले आणि विशेष म्हणजे धनंजय देशमुख या याचिकेसंदर्भात ॲडव्होकेट सोळंके यांच्याशी बोलताना एक व्हिडिओ व्हायरल झाला आहे.
एक प्रसार माध्यमांमध्ये बातमी पसरत आहे की तुमची जी याचिका आहे ती मागे तुम्ही घेतलेली आहे.
हा ऑडिओ कनेक्ट आहे ना?
त्या संदर्भात तुमच्याकडे काय माहिती आली आहे का की तुम्ही याचिका मागे घेतली की नाही, काय तुमची पुढची भूमिका असेल?
हे बघ ना आता मी कुठे आहे बघ. हा, मी एक मिनिट.
मी स्पष्ट बोलतो.
मोबाईल
जी याचिका दाखल केलेली होती ती याचिका दाखल करताना आम्हाला विचारात न घेता दाखल केल्यामुळं आम्ही ती सरेंडर करायला मागच्या 5, 7, 8 दिवसापासून सांगत होतो. ती 4 दिवसापूर्वीच केलेली आहे, पण तुमच्यापर्यंत माहिती आज आली आणि सरेंडर झालेली म्हणजे जे विड्रॉल केली ना त्याचे आमच्याकडं म्हणजे मेसेज पण आहे आणि आम्ही त्यांच्याशी बोललो पण आज. तर ते स्वतःहून आपण सरेंडर करण्याचं कारण असं की आपले जे पोलीस यंत्रणा आहे, तपास यंत्रणा आहे, त्यांच्यावर पूर्ण विश्वास आहे आणि त्यांच्याकडून अपेक्षा आहे की ती लवकरात लवकर चांगल्या पद्धतीने तपास चालू करतील.
खांद्यावर हात ठेव, खांद्यावर हात ठेव, खांद्यावर हात ठेव ना, बिंदास खांद्यावर हात ठेव, माझ्या खांद्यावर हात ठेव. बघ आता बघ.
तुम्ही व्हिडिओ कॉल बोललेलं
तुमच्यावर काही दबाव आहे?
अजिबात नाही, अजिबात नाही, अजिबात नाही.
तुमच्यावरती काही दबाव आहे?
देशमुख साहेब, तुम्ही व्हिडिओ कॉलवर बोललेलं ती व्हिडिओ व्हायरल होते.
म्हणून ना थोडंसं हात माझ्या खांद्यावर ठेव.
नक्की
हा, तेच तेच
हा बस, मी
तो
हो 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 हो
माईक ठेवतो माझ्या
मित्र थोडं मागे, थोडं मागे,
याचिकाकर्ता कोण आहे आणि नेमकं काय बोलणं झालंय तुमचं?
हे बघा, मला माझं समजून घ्या, मला काय म्हणायचं ते.
हो हो.
हा.
आपलं जे चाललंय सगळं हे,
मला ऐकायला
बर.
आपण कुठल्या भूमिकेत आहेत न्यायाच्या,
माझ्या डोक्यावर ठेव, डोक्यावर ठेव.
थोडं मागे, थोडं मागे, थोडं मागे, थोडं फ्रेम मध्ये,
आपल्या बाजूने सगळे उभा कुठल्या भूमिकेत आहेत न्यायाच्या. मग न्याय मिळताना सगळे प्रयत्न करतायत प्रामाणिक.
थोडं मागे.
सगळ्यांचं एकच म्हणणं आहे की याच्यात कोणी असलं तर याला शिक्षा झाली पाहिजे आणि मी पण त्या मताचा आहे पहिल्या दिवसापासून आतापर्यंत.
बर.
आणि आता ज्यावेळेस आम्ही मुख्यमंत्री साहेबांना भेटतो सगळ्या गोष्टीवर सविस्तर चर्चा करून जे सगळे आढावे आहेत, सगळे SIT असेल, CID असेल, पोलीस यंत्रणा असेल, त्या सगळे आढावे घेतल्यानंतर मग मी तुम्हाला आमची काय चर्चा होती किंवा आमच्यात काय बोलणं होतं ते तुम्हाला.
Bureau report, SBN Marathi, Massajog.